एकदा स्वर्गात कृष्ण आणि राधा समोरासमोर आले. गोकुळातून गेल्यापासून राधा आणि कृष्ण कधी भेटलेच नव्हते. अचानक समोर आल्यावर कृष्ण गडबडला. राधा मात्र शांत चित्त होती. गांगरून श्रीकृष्ण काही बोलणार त्याआधीच स्मित वदनाने राधा म्हणाली, कसे आहात द्वारकाधीश? जी राधा आजपर्यंत आपल्याला कान्हा कान्हा म्हणायची, तिने अचानक द्वारकाधीश म्हणून संबोधल्यानंतर कृष्ण जरासा नाराज झाला आणि म्हणाला, राधे अगं मी तुझा कान्हाच आहे, तू मला द्वारकाधीश म्हणू नकोस. खूप दिवसांनी भेटलो आहोत, एकमेकांशी खूप गप्पा मारूयात, सुखदुःखाच्या गोष्टी सांगूयात. तुझी जेव्हा जेव्हा आठवण यायची तेव्हा तेव्हा डोळ्यातून अश्रूंची धार यायची. राधा म्हणाली, खरं सांगू, मला असं काहीच होत नव्हतं. मला कधीच तुमची आठवण आली नाही की तुमच्या आठवणीने डोळ्यातून पाणी आले नाही. कारण तुझी आठवण यायला मी तुला कधी विसरलेच नाही आणि माझ्या नजरेत फक्त तूच होतास, त्यामुळे अश्रूंबरोबर तू वाहून जाऊ नयेस म्हणून मी कधी रडलेच नाही. कान्हा, कान्हा, द्वारकाधीश आणि कान्हा यात काय फरक आहे सांगू? तू कान्हा असतास तर तू सुदाम्याच्या घरी गेला असतास. सुदाम्याला तुझ्या घरी झोळी पसरून यावं लागलं नसतं. प्रेम आणि युद्ध यात हाच मोठा फरक आहे कान्हा. तू तर त्रैलोक्याचा स्वामी आहेस. महान भगवद्गीता तू जगाला सांगितलीस, पण तू स्वतः काय निर्णय घेतलास? तू राजा होतास, प्रजेचा पालक होतास आणि तुझे सैन्य तू कौरवांना देऊन टाकलेस. तू स्वतः अर्जुनासारख्या महारथीचा सारथी बनलास, त्यांचा मार्गदर्शक बनलास. ज्या अर्जुनाने तुझे सैन्य तुझ्यासमोर मारून टाकले ती तुझीच प्रजा होती ना? तुझ्यातील प्रेम भावना नष्ट झाल्यामुळेच तू असा विनाश बघू शकलास का? इतका अभिमान तुला होता ना तुझ्या सामर्थ्याचा? मग जा, पृथ्वीवर जाऊन बघ, तुझी द्वारकाधीशवाली प्रतिमा शोध, नाही सापडणार, शोधूनही नाही सापडणार. जिथे जिथे जाशील, घरात जाशील, मंदिरात जाशील, सर्वत्र तुझ्या बाजूला तुला मीच उभी असलेली दिसेन. होय कान्हा, मला गीतेचं महत्त्व माहिती आहे. आजही पृथ्वीवर गीता माणसांना ज्ञान देते, मार्ग दाखवते. माणसंही गीतेला पूज्य मानतात, पण ते भरवसा मात्र युद्ध करणाऱ्या द्वारकानेश्वर श्रीकृष्णावर नाही, तर प्रेम करणाऱ्या कान्हावर ठेवतात. गीतेमध्ये माझा, राधेचा तर दुरूनही उल्लेख नाहीये, पण आजही लोक गीतेचा, तुझ्या महान भगवद्गीतेचा समारोप करतानाही राधे कृष्ण राधे कृष्ण असाच जप करतात. हीच तर प्रेमाची खरी ताकद आहे ना कान्हा? हीच तर प्रेमाची खरी ताकद.